नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज मी हेल्दी आणि टेस्टी असा कुरकुरीत, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने थोड्या वेगळ्याच पद्धतीने मी समोसे बनवलेले आहेत. तर छान असे कुरकुरीत आणि टेस्टी समोसे तयार होतात. तर ह्या व्हिडिओप्रमाणे तुम्ही जर बनवलात तर तुमचे तु सुद्धा व्हिडिओ छान असे समोसे तयार होतील. तर चला बनवूया. तर मी समोसे बनवण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं आहे, दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि ओवा हातावर चुरून मी ओवा घातला आहे त्याच्यामध्ये. तर आता त्यामध्ये मी तीन चमचे तेल घालते, दोन चमचे दही घालून ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
अगं बाई, अशी सांगतो.
अशा पद्धतीने पूर्ण पिठाला लागेल अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं पूर्ण पीठ मिक्स झालेलं आहे. आता हळूहळू पाणी घालून आपल्याला कडकच असं पीठ काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे पीठसुद्धा मळून झालं आहे. आता हे बाजूला ठेवून देते अर्धा तास. आता बटाटे उकडलेले आहेत, ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर मी पहिल्यांदा सुरीने बारीक करून घेते आणि नंतर मग हाताने चुरून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये मी बारीक चिरून मिरची घालते. आता पनीरचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. अशा पद्धतीने पनीरचे बारीक तुकडे करून घेतलेत. आता पॅनमध्ये मी बटर घालून घेतलं आहे, त्यावर चाट मसाला आणि जिरा पावडर घातले. आता त्याच्यामध्ये बारीक चिरून कुचकरून घेतलेला बटाटा घालते. आता सारखं परतून घ्यायचं व्यवस्थित. बटाटे परतून झाले की त्यामध्ये पनीर घालायचा, बारीक चिरलेली मिरची घालायची. आता यामध्ये मी पावभाजी मसाला घालते, थोडासा लाल तिखट आणि गरम मसाला घालते, म्हणजे पाव पाव चमचा असं मसाले घातलेत त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेते. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. आता हे काढून बाजूला ठेवते. थंड झालंय. आता हे पीठसुद्धा आपलं छान फुगलेलं आहे. आता त्याचे गोळे करून घ्यायचे. अशा पद्धतीने गोळे करून त्याची पोळी लाटायची. जास्त पातळ आणि जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही आहे. तर अशा पद्धतीने मी पोळी लाटून मध्ये दोन भाग केलेत सुरीने. आता चीज बारीक करून घेते मी, चीजचे काप करून घेते. तर असं मी दोन तीन प्रकारचे समोशाचे आता हे बघा तुम्ही अशा पद्धतीने पुरी करून घेतले. आता त्याचे असे मोदकाप्रमाणे म्हणजे असे करून घेतलेत. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे जर असे बनवले तर मुलांनासुद्धा खायला आवडतात. तर अशा पद्धतीने मी वेगवेगळ्या पद्धतीने दोन तीन प्रकारचे असे समोसे तयार केलेत. त्याला गोल पुरी करून त्यामध्ये भरून असं भरून गोल गोले करून असे वर वरच्याच बाजूने दाबून घ्यायचं, ते पण त्याच्यामध्ये चीज घालायचं. मुलांनासुद्धा वेगळ्या पद्धतीने केल्यावर खायला मज्जा येते, म्हणून थोडं वेगळं म्हणून मी असं बनवलं आहे. तर अशा वरच्या बाजूने हलक्या हाताने दाबून असं करून ठेवते.
आता समोसे बनवून घेते. तर समोसे बनवण्यासाठी आपल्याला असा गोल करून घ्यायचा. त्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा मी चीज घालते. तर अशा पद्धतीने दुमडून चिटकवून घ्यायचा. तर आता हे समोसेसुद्धा तयार झालेले आहेत. आता हे तळून घेते. तळताना जास्त तेल असं गरम झालेलं नाही पाहिजे, म्हणजे नॉर्मल असं गरम पाहिजे, तरच टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने हे तळून घेते. तर तुम्ही पाहू शकता आता हे आपले समोसे तयार झाले तळून. आता हे हे समोसे ऑइलीसुद्धा जास्त होत नाहीत. तर असे तळून आहेत. सुद्धा बारीक गॅस करून टाकून तर अशा पद्धतीने हे आपले बघा तळून घेतले. तर हळूहळू तळून घ्यायचे, थोडा वेळ लागतोय पण व्यवस्थित असे तळले जातात. असे वर सुद्धा त्याच्यावर तेल सोडायचं आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व समोसे तळून घेणार आहे.
तर आता सगळे आपले समोसे तळून तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता छान असे आतमधला चीजसुद्धा छान दिसतोय आणि क्रिस्पी झालेली आहेत. तर छान असे खुसखुशीत आणि कुरकुरीत समोसे तयार आहेत. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच मी टाकलेले नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.